कम्प्युटर हब एक I T hub म्हणून आमच्या ओळख आहे. आमच्या आमची आता पंतप्रधान महोदयचे जिती सन्मान विश्वभरात होतोय, हे आमच्या शक्ती दाखवत आहे. हे अशा एक दिवसात झाला का? एक रात्रीमध्ये हे झाला का? हे असं होत नाही. याच्या कारणमुळे, हे कशाच्या कारणमुळे झालेलं आहे? हे परिवर्तन कशामुळे झालेलं आहे? हे परिवर्तन फक्त एक कारणमुळे झालेलं आहे, हे तो आहे शिक्षण. शिक्षण भारताच्या नागरिकांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना इतकी सक्षम केलेलं आहे आणि इतकी शक्ती प्रदान केलेलं आहे की आज पूर्ण विश्वभरात आम्ही एकदम सर वर करून आम्ही चालू शकतोय. गर्वाने आम्ही सांगू शकतोय की आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि आम्ही एक जागतिक पॉवर आहोत. एक जो चेंज आहे, ते जे परिवर्तन आहे, ते फक्त शिक्षणच्या कारणमुळे झालेलं आहे. आणि याच्यात हे याचं योगदान कोणाचं आहे? आमचे इंजिनियर्सच्या, आमचे डॉक्टर्सच्या, आमचे लॉयर्सच्या, लेखक, खिलाडू, हे सगळ्याच्या याच्यात योगदान आहे, जो त्याच्या बचपनच्या कालावधीमध्ये तुमच्यासारखे विद्यार्थी होते, असेच कुठे ना कुठे बसत होते आणि असेच शिक्षण घेत होते. मला असं आज तुम्ही सर्वांना मी अभिनंदन करते, तुम्ही सर्वांचं अभिनंदन. आज हे यशवंतराव चव्हाण स्पर्धा परीक्षा, विद्यार्थी विकास स्पर्धा परीक्षाचे तुम्ही सगळेच विजेता आहोत. जिल्हा परिषदच्या सत्तावीसशे शाळा आहेत, त्याच्यात तुम्हीच काही चंद मुले ये तुम्ही टॉपचे मुले आहात, म्हणजे तुमच्यावर आम्हाला अभिमान वाटतंय आणि तुम्हाला सर्वांना आम्ही एकदम मनापासून तुमचं अभिनंदन करते मी. आणि बघा, पुढच्या कालावधीमध्ये पण मी तसंच अपेक्षा करते की जसं आज जसं जो गतीने हे चाललेलं आहे, देश जो गतीने चाललेला आहे, तुमच्या योगदानातून अजून तुमच्या कुटुंब, तुमचं गाव, तुमचं राज्य आणि देशाला पण तुम्ही विकसित करणार आणि तशीच गतीने तुम्ही अजून पुढे घेऊन जाणार, तसा मी आशा व्यक्त करते.
आणि बघा, शिक्षणचा अर्थ फक्त शिक्षण एक मी फक्त हे वाचले, पुस्तक वाचले, हे फक्त शिक्षण नाही आहे किंवा फक्त माझं बालभारती विद्या हे पुस्तक जे आहे ते संपलं, हे शिक्षण नाही आहे. शिक्षणचा अर्थ पूर्ण एक व्यक्तीचा कसा कंप्लीट विकास, पूर्ण परिपूर्ण विकास कसा करायचा हे शिक्षण आहे. एक सक्षम आणि एक राईट एक व्यक्ती कसं बनवायचं, एक नागरिक कसं एक चांगल्या पद्धतीने तयार करायचे, हे शिक्षणचा अर्थ आहे. तर याच्यात एक आहे पुस्तक. पुस्तकमध्ये पण मी प्रत्येक विद्यार्थीला सांगते आणि सोबतच प्रत्येक जिथे पण शिक्षक आहेत तुम्ही सर्वांना सांगते, फक्त शिक्षक शालाचं जो पुस्तक आहे त्याच्यापर्यंतच तुम्ही मर्यादित राहू नका. प्रत्येक शालात एक तुम्ही तुमच्या शालात एक लायब्ररी, एक ग्रंथालयाच्या उभारणी करा. बघा, ज्ञानचा जो भंडार आहे ना, तो खूप मोठा आहे, एकदम विशालकाय आहे ज्ञानाचा भंडार. तुम्ही दर दिवशी जर एक पुस्तक वाचले तर तरी पण हे संपवणार नाही, तरी पण खतम होणार नाही. आता मी पण एक दोन पुस्तक वाचते तरी पण मला असं वाटतंय की माझ्याकडे वेळच नाही आहे, वेळच भेटत नाही मला पुस्तक वाचायला. पण तुमच्या तुमच्याकडे असं नाही आहे. तुम्ही आता सगळे एकदम तुमच्या प्राईम टाईम आहे, तुम्ही शाळामध्ये आहोत, तुम्ही जे वाचनाचा जो सवय आहे हे लावा तुम्ही. आणि याच्यात शिक्षकाचा फार महत्त्व रोल असणार. एक विद्यार्थीमध्ये एक विद्यार्थी तोपर्यंत सक्षम होऊ शकत नाही जोपर्यंत ते स्वतःचा विचार फॉर्म करू शकत नाही, जो जोपर्यंत ते स्वतः मतलब वो क्या है, खुद के लिए वो सोच नहीं सकता है.
हॅलो हॅलो, ती काय चाललंय मॅडम?
जोपर्यंत वो काय सोच सोचू शकत नाही तोपर्यंत त्याचा विचार तयार होणार नाही आणि तोपर्यंत एक वो व्यक्ती पण सक्षम होणार नाही. आणि विचार कधी डेव्हलप होणार? विचार फक्त तेव्हा डेव्हलप होणार जेव्हा ते वाचणार. वाचले की त्यांना अजून नॉलेज पण भेटणार आणि त्याचा विचार पण डेव्हलप होणार. तर याच्यामध्ये तुम्ही काम करा. दुसरं आहे ते एक तो वाचायचे आहे आणि व्यक्तिमत्व विकास, कम परिपूर्ण विकासासाठी व्यक्तिमत्व विकासचा खूप महत्व रोल आहे.
हम्म. अहो इथं अजून, अहो नाही, सुरुवात सी ओ मॅडमचं भाषण आहे, अजून सुरुवात व्हायची.
आणि त्याच्यासाठी आज बरेच तुम्ही एक स्पर्धा पण आम्ही आयोजित केले होते आणि त्याचा खूप चांगला मला रिझल्ट मिळाला.
ऐका की, हॅलो हॅलो. हा आहे त्या आहे त्या क्रमाला घेऊन टाका.
व्यक्तिमत्व विकास असो की ऐसे निबंध लेखन असो की स्पीचचं असो, याच्यात मला दिसत आहेत आज विद्यार्थी जे आले होते त्याचा जो भाषण होता, त्याचा जो बोली, त्याची जी बोली होती आणि त्याचा जो व्हॉइसचं काय म्हणतात जे मॉड्युलेशन होता, ओ मतलब मला पण असं इतकी सक्षम मी नाही आहे की त्याच्या तुलने मी करू शकते किंवा हे विद्यार्थीला तुम्ही इतकी सक्षम केलेलं आहे, हे एक तर तुमचं खरं कौतुक.
आहे त्या क्रमाला घेऊन टाका म्हटलं. हां हां हां. मॅडम मागे सर. कंटाळा आला तुला? जायचं आता एक थोडा वेळ, अर्धा तास.
आणि याच्या आधारे घेऊन आम्हाला मला असं वाटतंय की अजून थोडं आम्हाला एक्सपॅन्ड करायला पाहिजे. आता सध्या आमच्या पळसबागच्या आज कॉम्पिटिशनचे विद्यार्थी आहेत, याचे स्पीच आणि निबंध लेखन आणि याचे विद्यार्थी आहेत. अजून थोडं आम्ही एक्सपेंड करतोय. आज हे मुलांनी आम्हाला खूप चांगला असा चित्रकला दाखवला. तर हे आपले यशवंतराव चव्हाण आपले विद्यार्थी विकास स्पर्धामध्ये आम्ही अजून तीन गोष्टीचा आम्ही समाविष्ट करणार. एक आहे चित्रकलाचा, चित्रकला.
दुसरं आहे आपले जसं आजच्या हे डिजिटल एरामध्ये जर कोणालाही जर असं कम्प्युटर्स आणि रोबोटिक्सचं जर माहिती नाही आहे, तर हे खूप एक मोठा ड्रॉबॅक आहे. तर एक आम्ही नवीन हे इंट्रोड्यूस करणार फक्त कम्प्युटर आणि रोबोटिक्ससाठी. आणि तिसरा एक आजच्या परत हे कालावधीमध्ये असं जो पूर्ण असं जागतिक स्तरावर हे झालेलं आहे, ती ग्लोबलायझेशन झालेलं आहे, तर इंग्लिशचं पण खूप महत्त्व आहे. एक तर आमच्या ऑलरेडी एक फोकस आहे की प्रत्येक जिल्हा परिषद शाळा आणि प्रत्येक मॉडेल शाळा कशाने किमान आम्ही मॉडेल हे सेमी इंग्लिश करू, जेणेकरून विद्यार्थ्यांना नंतर पुढच्या कालावधीमध्ये पण त्याचा स सहभाग होईल. आणि त्याच्यात आम्ही काय करू, एक इंग्लिशच्या पण आम्ही स्पर्धा, इंग्लिश स्पेलिंग बी असतात, त्याच्या पण स्पर्धा आम्ही याच्यात इन्क्लूड करू. तर याच्या माध्यमातून हे जे स्पर्धा आहेत यांनी यांना आम्ही एक्सपॅन्ड करणार आहोत आणि याच्यात तुमच्या प्रतिसादच्या आम्हाला खूप गरज असणार. आणि मी सर्व शिक्षकाचं मनापासून अभिनंदन करते की बघा, विद्यार्थी आज खूप चांगला करतायत जिल्हा. आज जसं मॅडमनी सांगितलं, शिक्षण अधिकारी मॅडमनी, की तुम्ही आमच्या असर रिपोर्टमध्ये पण जे असा असर रिपोर्ट असा एक रिपोर्ट आहे ज्याचा रिपोर्ट इव्हन स्वतः त्याचा नोंद पंतप्रधान महोदयांनी पण आणि मुख्यमंत्री महोदयांनी पण घेतला होता. आणि हे जे रिपोर्ट आहे याच्यात आम्ही दोन वर्षापूर्वी सातारा जिल्हा आठवे नंबरवर होते, आज आम्ही गणितमध्ये पहिल्या नंबरवर आहोत आणि अंग्रेजीमध्ये भाषामध्ये दुसऱ्या नंबरवर आहोत पूर्ण राज्यात. तो हे अशा तुम्ही ऑलरेडी हे तुमच्या कार्यक्षमता दाखवत आहेत आणि तुम तुमच्यावर मला खूप अभिमान वाटत आहे. आणि शिक्षक वर्गांना मी परत आता संबोधित करते आणि तुम्हालाही आवाहन करते की बघा, ही देशाच्या खऱ्या अर्थाने जो शिल्पकार आहे तो तुम्ही जण आहोत. तुम्ही भविष्य रचनाकारक तुम्ही आहोत आणि तुमच्या हातात देशाचं भविष्य आहे. तर तुमचं जो काम आहे ते कोणीही मतलब आता जसं मॅडमनी पण सांगितलं कोणीही रिप्लेस करू शकत नाही. असं जर एखादा इतर अधिकारी असो तो आम्ही असं ते इन्चार्ज देऊन किंवा त्याच्या चला याच्या कालावधीमध्ये त्यांना का त्यांना काम समर्पण करा असं करून आम्ही त्याचं मतलब we manage somehow, पण तुमचं असं करू शकत नाहीत. आणि हे तुमचं एक तो शक्ती पण आहेत आणि हे खूप मोठी जबाबदारी पण आहे जो तुमच्या हातात आहे. तुम्ही तुम्हाला ये जबाबदारी मला निश्चय ये आशा आहे की तुमची ये जो जबाबदारी आहे तुम्ही मनापासून करणार. आणि जसं शिक्षण जसं सातारा जे आम्ही म्हणतोय की क्रांतिकारीचा जिल्हा आहे, नेहमीच पुढे राहणारे जिल्हा आहे, तो शिक्षणचा जो क्रांती आहे तो सातारापासूनच चालू झाला होता. आमचा इतिहास आहे ती. तुम्हाला मी आवाहन करते की पुढच्या कालावधीमध्ये पण येणाऱ्या कालावधीमध्ये पण तसेच शिक्षणच्या क्रांती सातारामधूनच यायची आहे याच्या खात्री तुम्हाला करायची आहे आणि याचा आशा मी करते. आणि तसेच तुम्हाला सर्वांना धन्यवाद करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.